आयार करा कपड्याचा. महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे कर्तव्यदक्ष शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब आणि इथे तमाम माझे शिक्षक बांधव जमलेले. मी काय जास्त बोलत नाही, तुम्हाला पहिल्यांदा माहिती आहे ना, आता तीच सांगतोय. आज सकाळी मी स्वतः शिक्षण मंत्रीकडे गेलो असताना 8 वाजल्यापासून ते आतापर्यंत साहेबाबरोबर होतो. साहेबाचं एकच म्हणणं आहे की द्यायचा आपल्याला टप्पा थोडा, आणि त्याचा प्रयत्न चालू आहे. अजितदादाने सुद्धा सांगितले की फाईल आल्यानंतर आपण एका मिनिटात सँक्शन करू. विषय झालेले आहेत आणि सगळेजण, मी एकटाच नाही की सगळेजण प्रयत्न करायला लागले. त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका. एक एक प्रश्न मिटत चाललेला आहे. आता साहेब इथंच आहेत महानगरपालिकेमध्ये. उगा प्रत्येकाने जाऊन त्यांना हे करणं गरजच नाही त्याची. मी यांचे फोन आल्यावर तिथंच होतो, महाजन साहेबाच्या आल्यावर समक्षच चालू होतं माझ्या समीर सावंत हे सगळं सगळं व्यवस्थित चालू आहे. फक्त विश्वास ठेवा. एक शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला शब्द देतो, 100% तुम्हाला देणार. 20%, 20% वाढीव टप्पा, 20%च नाही म्हण वाढीव हे घोषित त्रुटी आणि टप्पावाढ प्रचलित तर केलेच की आपण, आणि काय राहिले. त्याच्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, कामातून दाखवून देणार आपण, 100% यश देणार. पटसंख्या, शेवटच्या वर्गाची पटसंख्या फेब्रुवारी 2021 त्रुटी आणि टप्पावाढ हे तिन्ही गोष्टी पूर्ण करणार, त्याच्याशिवाय मुंबई सोडणार नाही. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच भाऊचं बोलणं कमी पण.